मित्रांनो, मिलिंद शिंदे तुम्ही यांना ओळखतच असाल. हे मराठी ॲक्टर व डायरेक्टर आहेत, ज्यांनी आतापर्यंत अनेक मराठी टी व्ही शो, मराठी चित्रपट आणि हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलं आहे. त्यांनी ॲक्टिंगसोबतच अनेक चित्रपट डायरेक्शनसुद्धा केले आहेत. दोन हजार पंधरामध्ये भिडू, मग दोन हजार अठरामध्ये रे राया असे अनेक चित्रपट त्यांनी डायरेक्ट केले आहेत. पण तुम्हाला कदाचित माहीत नसेल, त्यांनी दोन हजार बारामध्येच दिग्दर्शनाला सुरुवात केली होती आणि त्यांनी डायरेक्ट केलेला पहिला मराठी चित्रपट हा सेन्सर बोर्डाने बॅन केला आणि त्या चित्रपटाचं नाव होतं नाच तुझेच लगीन हाय. त्यांनी डायरेक्शनच नाही तर या चित्रपटाचं लेखन आणि या चित्रपटात ॲक्टरसुद्धा तेच होते आणि सोबतच चाणक्य कदमसुद्धा मुख्य भूमिकेत होत्या. नाच तुझेच लगीन हाय या चित्रपटाला बॅन करण्याचे कारण म्हणजे या चित्रपटाची स्टोरी. या चित्रपटाची स्टोरी ही नेक्रोफिलिया या कन्सेप्टवर आधारित होती. नेक्रोफिलिया म्हणजे मृतदेहासोबत लैंगिक संबंध ठेवण्याची इच्छा किंवा कृती करणे. तर या चित्रपटामध्ये सुद्धा हेच दाखवलं गेलं होतं. गावामध्ये एक व्यक्ती होता जो मेलेल्या स्त्रियांचा बलात्कार करत असे. हा नवीन कन्सेप्ट आता चालून जाईल, पण दोन हजार बारा साली ही अडल्ट मूवी असून मिलिंद शिंदेच्या नाच तुझेच लगीन हाय सेन्सर बोर्डाने या चित्रपटाला बॅन केला. मित्रांनो, मराठीमध्ये बॅन झालेल्या या चित्रपटाबद्दल तुम्हाला माहीत होतं का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.